साहेब आणि उद्धव ठाकरेंची सभा होणार आहे, कशा पद्धतीचं नियोजन केलं आहे, काय एकूणच नियोजन?
आता बघताय आपण, आम्ही आज सकाळपासून इथं सगळीकडं हे सगळ्या नियोजनाची तयारी सगळी आढावा घेतलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही सभा होईल. ती यशस्वी करण्यासाठी महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी आणि सर्व कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीनं कामाला लागलेले आहेत. न भूतो न भविष्य अशी ही सभा होईल. अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व यंत्रणा आणि सर्व व्यवस्था या ठिकाणी करण्याची हे प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि चांगल्या पद्धतीनं ही सभा होईल.
खरं तर नरेंद्र मोदींची सभा झाली 2 दिवसापूर्वी कोल्हापूरमध्ये, काय त्या सभेचा फरक पडेल असं वाटतं?
लोकांनी ठरवलेलं आहे, जनतेनंच आधी ठरवलेलं आहे. त्यामुळं कोणी आता नवीन सभेला आले, ते आले, ते देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांचा आदर निश्चितपणे आहे. ते आले काय आणखीन कोणी आले काय, आता कोणाच्या हातात ही निवडणूक राहिलेली नाही, ही जनतेच्या हातात आता निवडणूक गेलेली आहे.
प्रचाराच्या.